Shirdi मतदारसंघातील राहाता तालुक्यातील आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, तर राहाता तालुक्यातील लोणी बुद्रुक, लोणी खुर्द इथे मोठ्या प्रमाणावर मतदारांचा गोंधळ आहे. अवैध मते खूप आहेत, म्हणजे दुबार दुबार मतदार, मयत लोकांचे मतदान ते आजही आहेत, मयत लोकांच्या नावावर मतदान. तसेच ज्या सत्ताधाऱ्यांकडे शैक्षणिक संस्था आहे त्या शिक्षण संस्थेमध्ये महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील जे विद्यार्थी आहेत ते फक्त शिक्षणापुरते वास्तव्यास असतात, परंतु त्यांची नावं मतदार यादीत घेतली गेलेली आहे. मोठ्या प्रमाणावर बाहेरील विद्यार्थ्यांची नावे मतदार यादीत आहेत. हे अशा पद्धतीने जर मतदान झालं तर लोकशाही जिवंत राहील का? हे लोकशाहीला घातक आहे. तरी आमची तहसीलदार कचेरीत आम्ही आज निवडणूक अधिकारी व यांना निवेदन दिलेलं आहे की याची सखोल चौकशी झाली पाहिजे. जे लोणी खुर्द, लोणी बुद्रुकमध्ये जे विद्यार्थी आहेत मतदार, त्यांची एकाच बिल्डिंगमध्ये खूप सारी नावं आहेत. PMT campus 0 व NA आणि लोणी अशा पद्धतीने हजारो मतदान तिथं विद्यार्थ्यांचं आहे. हे अवैध आहे. हे सत्तेचा दुरुपयोग करून पूर्वनियोजित कटकारस्थानाने त्यांचं नाव इथे नोंदवलं गेलेलं आहे, असा आमचा गंभीर आरोप आहे. तरी अशा पद्धतीने जर निवडणुका होणार असतील तर निकाल कसा लागणार? ही लोकशाही मार्गाने पारदर्शक निवडणूक आहे का? सत्तेचा दबाव तंत्राचा वापर केला जातो. आमच्याकडे हे सर्व पुरावे आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे दोन दोन ठिकाणी, तीन तीन ठिकाणी मतदान आहे, ते बाहेरगावचे आहे. आम्ही सर्व ही सर्व यादी आम्ही आज दाखवली, परंतु याची कुठेही सखोल चौकशी केली जात नाही. बघा आता इथे हे NA, NA, NA नावाने किती आहेत. PMT campus, PMT campus हे विद्यार्थी बघा, या विद्यार्थिनी बघा, 21-22 वय दाखवलेला आहे आणि PMT campus हा त्यांचा ॲड्रेस आहे. हे सर्व बाहेरगावचे आहेत. त्यांची नावे बघा, येर्रा, सोलंकी, नेमाडे, अशा पद्धत, राठी, टंडन, असे सर्व आमच्या इथले स्थानिक आडनावं नसलेले लोक इथे समाविष्ट करण्यात आलेले आहे. हा सर्व भ्रष्ट कारभार आहे. सत्ता वर्षानुवर्ष आपल्याकडे, आपल्या घराण्याकडे राहिली पाहिजे, या दृष्टीने हा पूर्वनियोजित कट आहे. अशा पद्धतीने जर निवडणुका झाल्या तर सत्ताधारीच निवडून येणार, पक्षांतर किंवा चांगला मनुष्य निवडून येऊ शकत नाही. अशा पद्धतीने हे मतदार खूप मोठ्या प्रमाणावर वाढवले गेले आहे. याची निवडणूक आयोगाने सखोल चौकशी करावी, हे सर्व मतदार बाद करावे, तेव्हा पुढे निवडणूक प्रक्रियेला सामोरे जाऊ अशी माझी त्यांना विनंती आहे.